दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की माळशिरस तालुक्यातील शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार उत्तमराव जानकर यांचे जात प्रमाणपत्र रद्द करण्याबाबत संकल्प डोळस यांनी पुनर्विचार याचिका मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाखल केली होती. न्यायमूर्ती नितीन सूर्यवंशी आणि ए एस गडकरी यांच्या खंडपीठाकडून आता आमदार उत्तम जानकर यांना नोटीस बजावण्यात आली असून पुढील सुनावणी तीस जुलै रोजी होणार आहे. संकल्प डोळस यांचे वडील स्वर्गीय आमदार हनुमंतराव डोळस हे माळशिरस तालुक्याचे आमदार होते आणि त्यांनी पंधरा वर्षापासून उत्तमराव जानकर यांचे अनुसूचित जातीचे प्रमाणपत्र बोगस असल्याची याचिका ही दाखल केली होती. त्यांच्या निधनानंतर संकल्प डोळस यांनी उत्तम जानकर यांचे जात प्रमाणपत्र रद्द कराव करावे याकरता म्हणून पुनर्विचार याचिका आता दाखल केलेली आहे. या पुनर्विचार याचिकेअंतर्गत आमदार जानकर यांना उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती सूर्यवंशी आणि गडकरी यांच्या खंडपीठाकडून आता नोटीस बजावण्यात आली आहे आणि याची सुनावणी तीस जुलै रोजी होणार आहे. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये जानकर आणि मोहिते पाटील हे दोन्ही गट एकत्र आले होते. खरं तर ते एकमेकाचे विरोधक होते, मात्र भाजपचे उमेदवार राम सातपुते यांच्या विरोधामध्ये जानकर आणि मोहिते पाटील एकत्र आले आणि काटेकी टक्कर अशी लढत झाली होती. यामध्ये उत्तमराव जानकर यांनी विजय मिळवला होता. तत्पूर्वी उत्तमराव जानकर हे भाजपच्या जवळ मानले होते आणि लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी सोलापूर लोकसभा निवडणुकीकरता म्हणून इच्छुक असल्याचं त्यांनी भाजपलाही कळवलं होतं आणि तशी त्यांनी तयारी पण केली होती. मात्र भाजपने त्यांना लोकसभेला उमेदवारी दिली नव्हती, त्यामुळं त्यांनी मोहिते पाटील यांच्याबरोबर हातमिळवणी केली आणि माळशिरस विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांनी राम सातपुते यांच्या विरोधात निवडणूक लढवली आणि ते विजयी झाले होते. आता संकल्प डोळस यांनी पुन्हा त्यांचे जात प्रमाणपत्र रद्द करण्याची मागणी न्यायालयात केलेली आहे आणि यावर त्यांनी पुनर्विचार याचिका दाखल केलेली आहे. आता याकडे संपूर्ण सोलापूर जिल्ह्याचं लक्ष लागलंय.
माळशिरस तालुक्याचे सध्याचे आमदार जे खोट्या दाखल्यावरती निवडून आलेले आहेत आणि त्यांनी सर्वसामान्य मागासवर्गीय समाजामध्ये अतिक्रमण केलेलं आहे, या अतिक्रमणाच्या विरोधात माजी आमदार माझे स्वर्गीय वडील हनुमंतराव डोळस यांनी मागच्या पंधरा वर्षापासून लढा न्यायालयामध्ये सुरू ठेवला होता आणि त्याच लढ्याला पुढे नेत असताना सन्माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या लिबर्टीचा वापर करून सन्माननीय उच्च न्यायालयामध्ये पुनर्याचिका दाखल जी मी केली होती मागच्या एक दहा दिवसा अगोदर, त्याची सुनावणी झाली आणि आमचा मोठा विजय झालेला आहे. उत्तमराव जानकर यांना नोटीस बजावण्यात आलेली आहे आणि येणाऱ्या तीस तारखेला त्या सुनावणीची फुल फ्लेजेड हिअरिंग ठेवण्यात आलेली आहे आणि काही पण करून शहानिशा या विषयामध्ये झालीच पाहिजे अशी आमच्या सर्वसामान्य मागासवर्गीय समाजातील सर्व लोकांची घटक पक्ष घटक घटकांची मागणी होती आणि त्या मागणीला कुठं ना कुठेतरी यश मिळेल हीच अपेक्षा न्याय न्यायव्यवस्थेवरती आमची आहे.